अकोला पोलिसांची आगामी नगरपंचायत निवडणूक अनुषंगाने आकस्मिक नाकाबंदी करून चाळीस पॉईंटवर बाराशे अठ्ठेचाळीस वाहने चेकिंग, दोनशे चाळीस केसेस करून एक लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल तसेच खुल्या जागेत दारू पिणाऱ्या त्र्याण्णव इसमाविरुद्ध कारवाई. अकोला जिल्ह्यात आगामी नगरपंचायत निवडणूक अनुषंगाने नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानुसार जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे सात वाजेतो बारा वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्या त्र्याण्णव इसमांवर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण चाळीस नाकाबंदी पॉईंटवर बाराशे अठ्ठेचाळीस वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये दोनशे चाळीस कारवाई करून एक लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. दारूबंदी अधिनियम अंतर्गत चार केसेस व कोटपा कायद्यान्वये दोन केसेस करण्यात आले आहे. नाकाबंदी दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नाकाबंदीच्या ठिकाणी भेटी दिल्या तसेच सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नाकाबंदीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रभारी नाकाबंदी करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता राहावी याकरिता बेकायदेशीर कृत्यापासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारची विविध प्रतिबंधक उपाययोजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. करिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांच्या सहकार्यानेच जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.